नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
झाला का
अ, कल्याण डोंबिवली महापालिकेत एकूण सत्त्याण्णव नाले, मोठे नाले आहेत आणि त्याची एकंदर लांबी पंच्याण्णव किलोमीटर आहे.
आता मागच्या आपण जसं ते तसं करून टाकला मारतो मागच्या तो इन्व्हेस्टमेंट करा, इन्व्हेस्टमेंट करून पार्टनरशिप मारतो.
सदरचे सर्व कामं साधारणतः पाच एप्रिल ते पंधरा एप्रिलच्या सुरुवातीला आम्ही सुरू केली होती आणि साधारणतः पाच जूनच्या ह्याच्या पर पर्यंत ती पंच्याऐंशी टक्के पूर्ण कव्हर करण्यात आली आहे.
अरे यार, काय कोणतरी आता एक हा इन्व्हेस्टर त्याला मोठा तुला पैसे काय काय करणार, पैसे देऊन काम करणार नाही रिटर्न तुला काय इच्छा
आणि आतासुद्धा पाऊस चालू असताना जिथे जिथे आम्हाला
हिशोब हिशोबात पैसे विचार करतो लक्षात पण हिशोबात
चोकअपच्या तक्रारी येतात किंवा ज्या जो कचरा गटारीतून किंवा रस्त्यातून वाहून परत नाल्यांमध्ये येतो, त्या नाल्यांमध्ये सुद्धा आम्ही सफाई सफाईची माणसं ठेवण्यात आलेली आहेत.
पैसे करून टाक पार्टनरशिप. ते तर त्याला सांगितलं म्हणून मी तत्पर आहे जरा. त्याला म्हटलं तू
एकंदर दहा प्रभागामध्ये ही कामं चालू आहेत आणि दहा प्रभागासाठी दहा स्वतंत्र एजन्स्या नेमलेल्या आहेत आणि
झाला प्रॉब्लेम. प्रॉब्लेम काय नाही, ते लोक इन्व्हेस्ट केलं. त्याला म्हटलं मी, त्याला म्हटलं तू जरा वाचला आपण यायला पाच कोटी
पूर्ण नाल्याची साफसफाई करून हे काम अव्याहतपणे आम्ही पूर्ण चार महिने करणार आहोत.
मग तिसऱ्या पैसे बघत मोठा आपण आपण साडे आणि आपण आपण ना क्लिअर झालं.
बरं, आता मागील वर्षाचा अनुभव बघता तुम्ही ह्या वर्षी कशा पद्धतीने नालेसफाई केलेली आहे?
मागील वर्षीच्या कामाचे आदेश हे साधारणतः पाच मेला देऊन साधारणतः दहा ते पंधरा मेला कामं चालू झाली होती.
सेक्युरिटी पासपोर्ट झाला कोणतरी देत नाही, टी झाला ह्याने काय दिलंच नाही कोणतरी पास मग नंतर अहो मग ते नंतर लक्षात आलं माझ्या, हे चुकीचं झालेलं आहे.
यावेळी आम्ही ती लवकर चालू केली आहे आणि म्हणजे नाल्यांबरोबरच लगतच्या प्रभागातल्या गटारही साफ आम्ही आरोग्य विभागामार्फत करून घेतो आहोत.
सेक्रेटरीच्या लक्षात नाही, कोणत्या लक्षात नाही. मला थांब भरून पैसे परत ते गेल्यानंतर मला शिव्या घालायला असं असं
त्याच्यासाठी सुद्धा स्वतंत्र एजन्सी नेमण्यात आलेली आहे प्रभागवाईज आणि ही दोन्ही कामं सायमल्टेनियसली सुरू आहेत.
दोन्हीकडनं आपलीच बात.
बरं, नाल्यासाठी किती बजेट आपण वापरलं आहे?
ते पैसा चांगला पडतो ना आहे ना, ब्रोकर पण आहे ना, पैसे आहे ते दोन कोटी घेतो मला घेऊन टाकले पैसे
साधारणतः नाल्यासाठी एका प्रभागात साधारणतः पस्तीस चाळीस लाखाप्रमाणे साधारणतः साडेतीन ते चार कोटीपर्यंतचा खर्च महापालिकेमार्फत केला जातो आणि गटारीसाठी सुद्धा तेवढाच खर्च केला जातो.
ब्रोकरला पण घेतलं नाही, पण गेला आपल्या कंपनीला.
त्याच्यामध्ये एकूण छोटे नाले किती आणि मोठे नाल्यांचा किती समावेश आहे?
मला तू नीट दाखवतो काय काय नीट घेऊन तो दोन आला पैसे दिया कॅश दिया.
मोठे नाले मी सांगितलं की पंच्याण्णव नाले आहेत, सत्त्याण्णव किलोमीटर लांबी आहे आणि जी रोड साईड गटर आहे किंवा इंटरनल चाळीतली गटर आहे ती साधारणतः साडेतीनशे ते चारशे किलोमीटर आहेत.
कोण झाला लागेल ना दोन कोटी. हा.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.